ही आली आता बारकोशी चुरकोशी बहीण तब्येतीनं आणि वयानं. मी का लावली आणि करायचं एवढं फॉर्मॅलिटी केल्यावर 15 माणसं बोलल्या, संध्याकाळी 1 वाजाई बर्थडे करोस तर.
झालं.
ए ए, केक वाले.
ही काय आहे बघू.
चावल्या चारल्या नाही करा मी चावल्या.
हा बाय, बारक्या बहिणीने गिफ्ट आणलं. हे गिफ्ट घे, हे ती पण ती घेईन, गिफ्ट दे.
हे गिफ्ट घ्या.
हा.
हॅपी बर्थडे डिअर जान, sweet.
So sweet.
हा.
ये किसने पढ़ाया आपको?
हा, काढ, चल फोड. हा, फोडा.
जरा हळू.
फोडा, लय मोठं गिफ्ट आहे हे.
नाही, फोडू द्या, फोडू द्या.
गिफ्ट आणलंय, गिफ्ट आणलंय, मोठं लाट गिफ्ट आहे ना.
डायरी डायरी.
डायरी मग डायरी.
नाही येतंय.
डायरीत आहे दुकानात हिशेब करायला.
हिशोब करा.
असं असं कोण सबसेल सांगाल का व्हिडिओ मध्ये हे घेतलंय म्हणून?
डायरी.
डायरी.
कुठलं काय गिफ्ट घेतलंय ते?
ए, थांब ग.
कोयता आणू का?
बघ, डायरी आहे का नाही सांगा.
कात्री एवढे मोठे तिथं.